पान क्रमांक दोनशे पस्तीस, पौलाचं करिंथकरास पहिलं पत्र, अध्याय नऊ, वचन एकोणीस ते तेवीस. मी वाचतो, कान देऊन ऐका. कारण मी सर्वांपासून स्वतंत्र असताही अधिक लोक मिळवण्यासाठी आपणाला सर्वांचा दास केले आहे. यहुदी लोक मिळवण्यासाठी मी यहुदी लोकांना यहुद्यांसारखा झालो. नियमशास्त्राधीन लोक मिळवण्यासाठी मी नियमशास्त्राधीन नसता त्यांना नियमशास्त्राधीनासारखा झालो. जे नियमशास्त्र विरहित आहेत त्यांना मिळवण्यासाठी, म्हणजे नियमशास्त्र नाही अशांना मी नियमशास्त्र विरहित असा झालो. तरी देवाच्या नियमांबाहेर होतो असे नाही, तर ख्रिस्ताच्या नियमांच्या अधीन होतो. दुर्बळांना मिळवण्यासाठी दुर्बळांना मी दुर्बळ झालो. मी सर्वांना सर्व काही झालो आहे अशा हेतूने की मी सर्व प्रकारे कित्येकांचे तारण साधावे. मी सर्व काही सुवार्तेकरिता करतो, अशासाठी की मी इतरांबरोबर तिचा भागीदार व्हावे. Hallelujah, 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 hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशू ख्रिस्ताचा अतिशय प्रभावी असा शिष्य पौल हे जे मी आता वाचलं ते लिहित आहे. हा येशूचा शिष्य एवढा प्रभावी होता, एवढा प्रभावी होता की त्याने हजारो लोकांना येशूकडे आणलं आणि तो पुष्कळ फिरला, पुष्कळ ठिकाणी तो गेला. जिल्हे, तालुके, राज्ये त्याने पायाखाली घातली, अनेक वाहनांचा वापर केला आणि त्याने येशूचं नाव पुष्कळ ठिकाणी पोहोचवलं. त्या काळातला तो येशूचा पहिल्या नंबरचा शिष्य ठरला. इतकं त्याचं कार्य मोठं आहे. तो पूर्वी ख्रिस्त विरोधक होता आणि तेव्हा त्याचं नाव होतं शौल. आणि नंतर येशूने त्याला विशेष रीतीने दर्शन दिलं आणि दर्शन दिल्यानंतर त्याचं परिवर्तन झालं आणि त्याचं नाव बदललं, त्याने पौल हे नाव घेतलं. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, हा पौल त्याच्या कार्याचं स्पष्टीकरण देत आहे. तो म्हणतोय की मी पुष्कळ लोकांना येशूकडे आणण्यासाठी मी दुसऱ्यांचा दास झालेलो आहे. मुळात तो कोण आहे आपण समजून घेतलं पाहिजे. तो इस्रायली आहे, तो यहुदी आहे.
तो परराष्ट्रीय नाही आहे. आणि आपल्याला माहिती आहे, इस्रायल वंश हा देवाचा निवडलेला वंश आहे, देवाचं निवडलेलं घराणं आहे, देवाचं निवडलेलं राष्ट्र आहे. आणि अशा निवडलेल्या लोकांपैकी पौल आहे. तो यहुदी आहे आणि तो म्हणतोय की मी पुष्कळ लोकांना येशूकडे आणण्यासाठी मी पुष्कळ लोकांचा दास झालो. दास होणं म्हणजे नोकर होणं, चाकर होणं, गुलाम होणं, सेवक होणं. तो म्हणाला मी पुष्कळ लोकांचा सेवक झालेलो आहे, अशासाठी की मी पुष्कळ लोकांना येशूकडे आणावं. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, पौल जे कार्य करतोय, जे सांगतोय ते समजून घ्यायच्या अगोदर आपण तारणाची देवाची योजना समजून घेऊया. जग जेव्हा सैतानाच्या पूर्णपणे अधीन गेलं तेव्हा परमेश्वराने आकाशातनं पाहिलं, स्वर्गातनं पाहिलं की उभी मानव जात नरकाची वाट चालत आहे. पापामुळे माणसाचा नाश होत आहे आणि माणूस नरकाच्या वाटेला लागलेला आहे. तेव्हा परमेश्वर पित्याने एक योजना आखली. त्याने अशी योजना आखली की उभ्या मानवजातीच्या पापांची शिक्षा त्याचा एकमेव पुत्र येशू ख्रिस्त स्वदेहावर घेईल. ह्यालाच आपण तारण योजना म्हणतो, इंग्रजीमध्ये प्लॅन ऑफ सॅल्वेशन म्हणतात. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, ही योजना मुळात परमेश्वर पित्याची आहे आणि या योजनेतलं पहिलं पाऊल देवाने उचललं, पित्याने उचललं आणि त्याने आपला पुत्र ह्या जगामध्ये पाठवला. येशू ख्रिस्त देवाचा पुत्र ह्या जगात अशासाठी आला की या जगातल्या प्रत्येक माणसाच्या पापांची शिक्षा त्याने स्वदेहावर घ्यावी. आणि म्हणून ह्या योजनेप्रमाणे येशूने आपलं बलिदान कालवरीच्या डोंगरावर केलं आणि उभ्या मानवजातीच्या पापांची शिक्षा त्याने स्वदेहावर घेतली. हालेलुया. आता ह्या योजनेचा पुढचा भाग असा की जो कोणी येशूवर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा मिळते आणि त्याचा प्रवेश स्वर्गात होतो. पापांची क्षमा मिळाल्यानंतर माणूस नीतिमान ठरतो. मी पुष्कळ वेळा सांगितलंय, माणूस नीतिमान ठरतो, निष्पाप नाही. हालेलुया. निष्पाप म्हणजे ज्याने पाप केलंच नाही तो निष्पाप, पण ज्याच्या पापांची क्षमा झालेली आहे तो नीतिमान. जो येशूवर विश्वास ठेवतो त्याला तो मनुष्य नीतिमान ठरतो, त्याच्या पापांची क्षमा त्याला मिळते. पण ही बातमी जी आहे, ही गोड बातमी, ही चांगली बातमी, ही मधुर बातमी, ज्याला मराठीमध्ये आपण सुवार्ता शब्द वापरतो, ही सुवार्ता मात्र या जगातल्या प्रत्येक आत्म्यापर्यंत पोहोचली पाहिजे. सगळ्यांना कळलं पाहिजे की तारणाचा मार्ग देवाने उघडा केलेला आहे. तुम्ही जर येशूवर विश्वास ठेवला तर तुम्हाला पापांची क्षमा मिळणार, आजार मुक्ती मिळणार, दुःख मुक्ती मिळणार, तारण होणार, म्हणजेच तुम्ही मेल्यानंतर स्वर्गात जाणार. हालेलुया.
तुम्ही मेल्यानंतर स्वर्गात जाणार. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, ही जी सुवार्ता आहे, ही जी आनंदाची बातमी आहे, ती दिगंतरी पोहोचावी, पृथ्वीच्या चारी दिशाला पोहोचावी, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा पोहोचावी म्हणून येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना नेमलं. त्यांनी प्रेषितांना सांगितलं की तुम्ही जा संपूर्ण जगा जगामध्ये आणि आनंदाची बातमी प्रत्येक माणसाला सांगा. आणि त्या योजनेप्रमाणे येशू ख्रिस्त स्वर्गात चढून गेला आपल्या प्रेषितांच्या डोळ्यादेखत आणि तेव्हापासनं ह्या कार्याला आरंभ झाला आणि शिष्य जगभर जाऊ लागले, सुवार्ता सांगू लागले. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, मी म्हणालो की देवाने पहिलं पाऊल उचललं आणि त्याचा पुत्र ह्या जगात पाठवला. आणि दुसरं पाऊल असं की येशूचे शिष्य जे आहेत ते जगात शिरले. ते काय करण्यासाठी शिरले? येशूच्या नावाचा प्रसार करण्यासाठी शिरले, सुवार्तेचा प्रसार करण्यासाठी शिरले. सगळ्या माणसांना कळलं पाहिजे की त्यांच्यासाठी देवाने स्वर्गाचं दार उघडलेलं आहे. या जगातल्या प्रत्येक मनुष्याला समजलं पाहिजे की देव आपले बाहू पसरून माणसाची वाट पाहत आहे. जो कोणी येशूवर विश्वास ठेवतो त्याला तारण मिळतं, त्याला पापांची क्षमा मिळते, त्याला आजारमुक्ती मिळते आणि त्याचा प्रवेश स्वर्गात होतो. हालेलुया. ही आनंदाची बातमी, ही गोड बातमी, ही सुवार्ता, इंग्रजीमध्ये त्याला गॉस्पेल म्हणतात, गुड न्यूज. ही बातमी सगळ्यांना कळवण्यासाठी येशूचे शिष्य निघाले. कधी निघाले मी तुम्हाला नेमकं सांगतो, इसवी सन तेहतीस साली निघाले. आणि कारण इसवी सन तेहतीस साली येशू स्वर्ग चढून गेला, येशू स्वर्गात गेला आणि त्या दिवसापासनं येशूचे शिष्य कामाला लागले. आणि काम कोणतं? येशूची गोड बातमी, सुवार्ता सगळ्या जगाला सांगावी. आणि माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, मी म्हणालो की ही तारण योजनेतली दुसरी पायरी होती, सेकंड स्टेप. देवाने उचललेलं दुसरं पाऊल. देवाने उचललेलं पहिलं पाऊल, त्याने त्याचा पुत्र ह्या जगात पाठवला. तर तो पुत्र तेहतीस वर्ष या जगात राहिला आणि अखेरीस तो पुत्र क्रुसावर मरण पावला. त्याने माणसाचं तारण साधलं आणि तो पुन्हा स्वर्गात चढून गेला. हे पहिलं पाऊल. दुसरं पाऊल, येशूचे शिष्य जगात शिरले आणि ते येशूच्या नावाचा प्रसार जगभर करताहेत, सुवार्तेचा प्रसार जगभर करताहेत. गेली एकोणीसशे पंच्याहत्तर वर्षे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये येशूचे शिष्य जाऊन येशूच्या नावाचा प्रसार करताहेत, सुवार्ता लोकांना सांगत आहेत. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, जरी परमेश्वर पित्याला सगळी माणसं स्वर्गात हवी आहेत, तरी सगळ्या माणसांना सांगायचं कसं आणि करायचं काय, यासाठी देवपित्याने योजना आखली. आणि जी पहिली योजनेचा पहिला भाग पहिला भाग म्हणजे त्याचा पुत्र ह्या जगामध्ये आला. तो देवपुत्र होता आणि तो मनुष्य झाला.
त्याने आपल्यासारखं खाणं पिणं केलं, तो आपल्यासारखा झोपला, आपल्यासारखे त्याने कपडे परिधान केले, आपल्यासारखा तो फिरला. हे सगळं त्याच्यासाठी वेगळं होतं, परंतु त्याने ते अशासाठी केलं की ह्या जगातील प्रत्येक आत्म्याचं तारण व्हावं, या जगातील प्रत्येक माणसाचं तारण व्हावं म्हणून येशूने स्वतःला माणसासारखं केलं. तो देवपुत्र असून सुद्धा मनुष्यपुत्र झाला. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, नेमकी हीच कल्पना पुढे जाते. येशूचे शिष्य आता जगात चालले. कशासाठी चालले? जगातल्या लोकांना येशूविषयी सांगण्यासाठी. पण हे काम सोपं आहे का? हे काम सोपं नाही आहे, कारण ते मूळचे यहुदी लोक आहेत. ते जेव्हा दुसऱ्या देशात जातात, त्या दुसऱ्या देशाच्या प्रथा, चालीरीती, त्यांची चालणूक, त्यांची वागणूक, हे सगळं त्यांना नवखं असतं, नवीन असतं. आणि म्हणून पौल म्हणतोय की मी सर्वांना सर्वकाही झालो. जशी माणसं मला भेटली तसा मी झालो, अशासाठी की त्यांना मला येशूकडे आणायचं आहे. हालेलुया. त्यांना मला येशूकडे आणायचं आहे, त्यांचं तारण साधायचं आहे. कित्येकांचं तारण साधावं म्हणून मी त्यांच्यासारखा झालो. ते जसे आहेत तसा मी झालो, अशासाठी की मी त्यांना ख्रिस्ताकडे आणावं. तो म्हणतोय की मी स्वतंत्र आहे, मी येशूचा स्वीकार केलेला आहे, मी येशूचा शिष्य आहे, माझ्यावर कुणाचंही बंधन नाही आहे, मला पापांची क्षमा मिळालेली आहे, डोळे मिटल्यावर मी स्वर्गात जाणार, मला कोणी अडवू शकत नाही. असं असताना देखील मी माणसांचा दास झालो, माणसांचा गुलाम झालो. कारण काय? कारण त्यांना मला येशूकडे आणायचं आहे, त्यांचं तारण साधायचं आहे, म्हणून मी त्यांच्यासारखा झालो. Hallelujah, hallelujah. जे नियमशास्त्र इस्रायल लोकांना दिलं होतं त्या नियमशास्त्रापासून पौल मुक्त होता. पण पौल म्हणतो जे लोक नियमशास्त्र पाळतात त्यांच्यासाठी मी नियमशास्त्र पाळू लागलो. मला नियमशास्त्र नाही आहे, मी ख्रिस्ताचा आहे, मला नियमशास्त्र नाही आहे, पण मी त्यांना मिळवण्यासाठी नियमशास्त्र पाळू लागलो. आणि जे नियमशास्त्र पाळत नाहीत अशा परराष्ट्रीयांसाठी मी नियमशास्त्र पाळलं नाही. Hallelujah, hallelujah. म्हणजे जसे लोक आहेत तसा मी झालो, पण पण तसं म्हणतो, पण मी देवाच्या नियमाच्या बाहेर नव्हतो आणि ख्रिस्ताच्या नियमाच्या बाहेर नव्हतो. जरी मी माणसांचे नियम पाळले तरी देवाचे नियम मात्र मोडले नाहीत. Hallelujah, hallelujah. उदाहरणार्थ उदाहरणार्थ पौल हा येशूचा शिष्य आहे, त्यामुळे त्याला कोणतंही खाद्य वर्ज्य नाही.
मांस वर्ज्य नाही. येशूच्या शिष्याला मांस वर्ज्य नाही, मासळी वर्ज्य नाही. म्हणजे तो मासळी खाऊ शकतो, मा-, मांस खाऊ शकतो. पण आता समजा मी येशूचा शिष्य आहे, मी एका गावामध्ये गेलो आणि एखाद्या घरी गेलो आणि मला त्यांनी सांगितलं की आमच्या घरी आम्ही मांस खात नाही आणि मला त्या ठिकाणी एक आठवडा राहायचं आहे आणि एक आठवडा मला राहायचं आहे आणि ते म्हणतात आम्ही मांस खात नाही, आम्ही मासळी खात नाही. ब्रदर, तुम्हाला आम्ही पालेभाज्या देऊ, चालेल का? तुम्हाला आम्ही भाजी देऊ, चालेल का? वाटल्यास तुम्हाला आम्ही व्हेजिटेबल पुलाव देऊ, चालेल का? माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, मी सर्वांना सर्वकाही झालो याचा अर्थ असा की माझ्यासाठी मांस वर्ज्य नाही आहे. मी येशूचा शिष्य आहे, मी मांस खाऊ शकतो, पण हे लोक खात नाहीत मांस, म्हणून मी त्यांच्यासाठी मांस खाणार नाही. Hallelujah, hallelujah. मी त्यांच्यासाठी मांस खाणार नाही. कशासाठी? मी जर मांस खाल्लं नाही तर मी त्यांच्या घरी राहू शकतो. मी जर मांस खाल्लं नाही तर मी त्यांच्याशी मैत्री करू शकतो. मी जर मांस खाल्लं नाही तर मैत्रीच्या द्वारे मी त्यांना येशूविषयी सांगू शकतो. मी जर मांस खाल्लं नाही तर मी त्यांच्या डोक्यावर हात ठेवू शकतो. मी जर मांस खाल्लं नाही तर मी त्यांना आजारमुक्त करू शकतो. मी जर मांस खाल्लं नाही तर एक दिवस ते येशूवर विश्वास ठेवतील. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणजे त्यांना येशूकडे आणण्यासाठी मी जर मांस खाल्लं नाही तर खूपच फायदा आहे. काय फायदा आहे? मी जर मांस खाल्लं नाही तर ते लोक माझ्यावर जास्त विश्वास ठेवतील, माझी त्यांची मैत्री होईल, मी त्यांना येशूबद्दल सांगेन आणि ते येशूचा स्वीकार करतील. हालेलुया. मला त्यांना येशूविषयी सांगायचं आहे म्हणून मी त्यांच्याशी मैत्री करणार, पण मैत्री होणार कधी? त्यांचं जेवण मी खाईन तेव्हाच ना. मी त्यांचं जेवण खायला नकार दिला तर आमची मैत्री होईल का? होणार नाही. म्हणून पौल म्हणतो मी सर्वांना सर्वकाही झालो. हालेलुया. माझ्यामध्ये मला बदल करून घ्यावा लागेल. काय करून घ्यावा लागेल? बदल. पण बदल करताना मात्र देवाचा नियम मोडणार नाही. आता मी एक तुम्हाला अजून एक प्रसंग सांगतो. जेव्हा मी माणसांना मिळवून घेण्यासाठी देवाचा नियम मोडेन अशी अशी एक स्थिती आहे. जगामध्ये असा एक भाग आहे, काही भाग आहे, कुठे आहेत मी नक्की सांगू शकणार नाही, की तिकडे माणसं नरहिंसक आहेत. नरहिंसक म्हणजे माणसाला कापून मटण खातात. बाबा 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 बाबा. समजा मी अशा ठिकाणी गेलो आणि त्यांनी सांगितलं चला, म्हणजे कुठे चला, कुठे? शिकारीला. काय शिकार? माणसांना मारायचं. अबू.
माणसांना मारायचं आणि खायचं मी येऊ शकत नाही, कारण मी जर माणसांना मारलं तर मी देवाचा नियम मोडणार. हालेलुया. हे मी करू शकत नाही, देवाचा नियम मी मोडू शकत नाही. म्हणून पौल म्हणतो मी सगळ्यांना सर्व काही झालो पण मी देवाचा नियम मोडला नाही. हालेलुया. देवाच्या नियमाच्या बाहेर मी नव्हतो. मी समजा एका कुटुंबात राहिलो आणि रात्रीच्या वेळेला त्या कुटुंबाचा प्रमुख मला म्हणतो चला, म्हणून कुठे चला, म्हणून कुठे, गावात चोरी करायला. मग मी काय जायचं त्याच्याबरोबर? नाही, हे मी करू शकत नाही, कारण हे देवाचा नियम मोडणं आहे. काय मोडणं आहे? देवाचा नियम. देवाचा नियम मोडणार नाही. कोणी तुम्हाला खून करायला सांगितला करणार नाही, चोरी करायला सांगितली करणार नाही. हालेलुया. सुप्रसिद्ध सुवार्तिक पी जी वर्गीज ह्यांनी आपल्या प्रवचनामध्ये, आपल्या एका अनुभवामध्ये सांगितलेलं आहे. ते आणि त्यांची बायको एका त्यांच्या घरातल्या कामगाराकडे घरी गेले, भेटीला गेले. तिथे त्यांनी चहा आणला आणि चहाचं कप एवढं घाणेरडं होतं, तो चहा एवढा घाणेरडा होता की पी जी वर्गीस यांची बायको म्हणाली मी हा चहा घेणार नाही. तेव्हा ते पी जी वर्गीस बोलले तुला हा चहा घ्यावाच लागेल. पी जी वर्गीस म्हणाले ह्या माणसाला जर येशूकडे आणायचं असेल तर आज तुला हा चहा प्यावा प्यावा लागेल. तेव्हा ती म्हणाली हा चहा घेतला तर मला ओकारी येईल. तेव्हा ते म्हणाले ओकारी आली तरी चालेल पण चहा पी. काय म्हणाले ते बायकोला, तुला ओकारी आली तरी चालेल पण चहा पी. ह्या कुटुंबाला जर येशूकडे आणायचं असेल तर आपल्याला हा त्याग करावा लागेल. आणि मग पी जी वर्गीस यांची बायको लिली, तिचं नाव लिली, तिने तो चहा घेतला आणि ते म्हणाले मी ती म्हणजे पहिली भेट, पुन्हा एकदा भेट दिली. दोन तीन भेटीनंतर त्या कुटुंबाने येशूचा स्वीकार केला आणि आता ते कुटुंब मिशनरी कुटुंब म्हणून कुठेतरी काम करताय. हालेलुया. तुम्हाला तुमच्यात बदल करून घ्यावा लागतो जर तुम्हाला येशूचं कार्य करायचं असेल तर. लोकांना येशूकडे आणायचं आहे तर तुमच्यात बदल व्हायला पाहिजे. तुमच्यात जर बदल झाला नाही तर तुम्ही येशूचं कार्य करू शकणार नाही. पौल म्हणतो मी सर्वांना सर्व काही झालो. Hallelujah, hallelujah, hallelujah. तुम्हाला म्हणजे आशीर्वाद प्रार्थना केंद्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात त्याचं कारण काय? आम्ही सर्वांना सर्व काही झालो.
Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, लोकांना जे हवं ते द्यायचं, पण देवाचा नियम मोडायचा नाही. अशा रीतीने आम्हाला केंद्र चालवायला लागतं. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, पौल म्हणतो मी सर्वांना सर्वकाही झालो. मी माझ्यामध्ये बदल करून घेतले, जेवढे मला बदल करता आले तेवढे मी बदल करून घेतले. माझा हेतू काय होता? अधिक लोकांना येशूकडे आणता आलं पाहिजे, अधिक लोकांना येशूकडे आणता आलं पाहिजे. जेवढा बदल करून घेता येईल तेवढा बदल केला पाहिजे. मी इंग्रजी शिकलो अशासाठी की येशूचं नाव मला जगभर नेता यावं. हालेलुया. मी हिंदी शिकलो अशासाठी की येशूचं नाव भारतभर नेता यावं. आणि मी मराठी अजून शिकतोय, अजून मी मराठी शिकतोय अशासाठी की मला येशूचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेता यावं. मी सर्वांना सर्वकाही झालो अशासाठी की कित्येकांचे तारण साधावे. ज्या प्रकारचे लोक आहेत त्या प्रकारात आम्ही मोडलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे, अशासाठी की त्यांना आम्हाला येशूकडे आणता आलं पाहिजे, त्यांना आम्हाला येशूकडे आणता आलं पाहिजे. भारतामध्ये येशूच्या नावाचा प्रसार थोडा कमी वेगाने झाला, कारण भारतात जे मिशनरी आले ते परकीय होते, ते युरोपचे होते, अमेरिकेचे होते, तरी सुद्धा ते इकडची भाषा शिकले. Hallelujah, hallelujah. तरी सुद्धा ते इकडची भाषा शिकले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला, अठ्ठ्याण्णव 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 असेल की त्यानंतर असेल, आम्ही औरंगाबादला गेलो होतो. आणि औरंगाबादला पहिल्या दिवशी काय झालं मला माहीत नाही, माझ्या आयुष्यात असा आजार मला कधी नाही झाला, एकदाच हा आजार मला झाला होता. माझे दोन्ही पाय सुजले. मी पन्नास वर्षाचा झालो, एकदाही आजार मला झाला नाही, पण तिकडे अचानक मला हा आजार झाला. माझे दोन्ही पाय सुजले आणि पाय सुजल्यामुळे माझी पॅन्ट मला येईच ना, पॅन्ट मी घालूच शकत नाही, पाय जे ही साईज एवढी साईज जरी दोन्ही पाय. आणि मला रोज प्रवचन द्यायचं होतं, त्यासाठी तर मी गेलो होतो, टीम घेऊन गेलो होतो, दहा पंधरा लोकांची टीम माझ्याबरोबर होती. आणि माझे दोन्ही पाय सुजलेले होते, दुखत मात्र नव्हते, अजिबात दुखत नव्हते, फक्त सुजले होते. पॅन्ट घालता येत नाही, मग करायचं काय? ते फादर म्हणाले आपल्याकडे मार्ग आहे. म्हटलं काय मार्ग आहे? लुंगी नेसा.
लुंगी नेसा. आता मला सांगा, आम्ही वसईवरनं पंधरा जणांची टीम घेऊन खास सुवार्ता प्रसारासाठी औरंगाबादला गेलो होतो. मी म्हणालो मी नाही जाणार प्रवचनाला, माझे पाय सुजलेले आहेत, मीटिंग कॅन्सल झाल्या असत्या. बारा तासाचा प्रवास औरंगाबादला. मग काय करायचं? फादर म्हणतात लुंगी नेसा. म्हणजे नेसेन की, आणि मी चक्क लुंगी नेसलो आणि मी लुंगी नेसलो आणि प्रवचन दिलं लुंगीमध्ये. Hallelujah, hallelujah. लोकांना वाटलं असेल हे पूर्वी मल्याळी असतील म्हणून. हालेलुया. आणि माझं प्रवचन संपलं की मी जाऊन बसायचो आणि पाय अशी टाईट, फक्त प्रवचन द्यायचो, बाकी सगळं आमचे टीम मेंबर करायचे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आता सुद्धा आम्ही जिकडे तिकडे जातो तिकडे तिकडे सर्वांना सर्व काही होतो. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, कपड्यांच्या बाबतीत बदल करावा लागतो, भाषेच्या बाबतीत बदल करावा लागतो. ज्या लोकांना तुम्ही येशूविषयी सांगणार त्यांची भाषा तुम्हाला जमली पाहिजे, किमान त्यांच्यापर्यंत पोहोचता आला पाहिजे. कोणीतरी भाषांतरकार पाहिजे. कपड्यांच्या बाबतीत त्यांच्यासारखे कपडे करता आले पाहिजेत. चालीरीती बदलता आल्या पाहिजेत. अनेक प्रकारचे बदल करता आले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल, त्यांच्याशी मैत्री करता येईल, त्यांच्याशी संवाद साधता येईल आणि त्यांना येशूकडे आणता येईल. हालेलुया. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूचं नाव पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्यात बदल करावा लागतो. सर्वांसाठी आपल्यात बदल झाला पाहिजे. जर आपण जास्त बदल करून घेतले तर मात्र आपण पुष्कळ लोकांना येशूकडे आणू शकतो. हालेलुया. सुप्रसिद्ध सुवार्तिक बेनी हिन या जगभर जात आहेत. ह्याचं एक कारण काय माहिती आहे? बेनी हिन यांची इंग्रजी जी आहे ती सगळ्यांना समजण्यासारखी आहे. एकदम सोप्या इंग्रजीमध्ये ते बोलतात, सोप्या इंग्रजीमध्ये सगळ्यांना कळते. परंतु बाहेरचे लोक जेव्हा इंग्रजी बोलतात तेव्हा कुणाला कळत नसते, ते फाफा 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 करतात. पौल म्हणतो मी सर्वांना सर्व काही झालो अशासाठी की कित्येकांचं तारण साधावं. आता येशूचा जो शिष्य स्वतःमध्ये बदल करून घ्यायला तयार नसतो त्याच्याद्वारे जास्त लोक येशूकडे येऊ शकत नाहीत. तुम्ही म्हणाल हे मी करणार नाही, ते मी करणार नाही, ते मी करणार नाही. मला तर देवाने सांगितलं तू हिंदीमधनं प्रवचन दे, हिंदीमध्ये इथे कार्यक्रम घे. मी देवाला म्हणालो असतो मला हिंदीत कार्यक्रम नको, तर आज हजारो हिंदी लोकांचं तारण झालं नसतं. म्हणून माझ्या प्रिय भावांना बहिणींनो, येशूचा जो शिष्य स्वतःमध्ये बदल करून घ्यायला तयार असतो तो जास्त लोकांना येशूकडे आणू शकतो, आणि जो स्वतः बदल करून घ्यायला तयार नसतो तो मात्र पुष्कळ लोकांना येशूकडे आणू शकत नाही. Hallelujah, hallelujah. येशूने त्याच्या शिष्यांना पाठवलेलं आहे अशासाठी की जास्तीत जास्त लोकांना येशूकडे आणावं, पण त्यासाठी शिष्यांना स्वतः बदल करून घ्यावा लागतो. मी सर्वांना सर्व काही झालो कशासाठी झालो? की कित्येकांचं तारण साधावं, पुष्कळ लोक येशूकडे आले पाहिजेत, म्हणून त्यांच्या प्रथांना अनुसरून आम्ही आमच्या प्रथा बदलल्या, आमच्यात बदल करून घेतले. Hallelujah, hallelujah, hallelujah.
आणि आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. प्रभू येशू स्वतः तुम्हाला स्पर्श करेल आणि एका क्षणात तुमचा आजार नाहीसा करेल. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद होत.